बारी ती बारकी आहे, ह्याच्यातनं काय मासा दिसणार आहे? This is not very big moment for me, but for लाईफमध्ये first time प्लेनने जातो ना. तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं की अ, त्याच्या आता मुली आल्या आपल्यासमोर, त्यांच्याशी मी मराठीत बोललो, कारण मला असं वाटलं पण नाही मराठी असेल हिंदी असेल, I don't care, English तर लांबची बात आहे. अरे क्रेझी यार. अरे ना आता तर तो सूर्य वरती आला, अगोदर तो सूर्य खालती होता. ओ my God, आपल्या मागे बघ कशी लाईन लागली, खतरनाक. जल्ला आतमध्ये घुसायला रस्ताच दाखवीत नाही झोपून. सध्या तिकडे इकॉनॉमी क्लासमध्ये जाऊन येतो. Do you want Kurkura? Hindi हो, मराठी हो, इंग्लिश हो, आपण को फरक नाही पडता. आपण आपल्या मातृभाषेत विचारायचं. अच्छा हां हां, प्लीज डिस्पोज सिक्युरिटी. अरे खोबऱ्याची वाटी पण अलाउड नाही आहे. अरे यार काय गंमत आहे, खोबऱ्याची वाटी अलाउड नाही. असं काहीतरी बोललो होता. सो मी त्यांच्याशी बोललो असतो की मराठीत बोललो असतो मुद्दाम, because आहे ना मला आहे ना जेव्हा अ, जिथे मराठी चालत नाही, म्हणजे चालत नाही असं नाही भाई, हां मराठी सगळीकडे चालते, बट जिथे अ, अनाथ फायनली मी त्यांना विचारलंच, because आता हार्डली डेव्हिल वरती बसलो होतो मी. तर हे काय करते हे आयला पळाली र, काय रो रो बाबू, ए बाबू काय आला, काय रे बाबू मारू मारून पळाली तुला, होय म्हणतोय. It's called बाप गाडी, फॉर्च्युनर भी इसके सामने कुछ नहीं, इसकी एक गाड़ी के प्राइस में चार फॉर्च्युनर आ जाएंगे. जुग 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 अगीन गाडी दुरांच्या रेषा हवेत पळती झाडे पाहूया. Where is thirty three? Oh my god, this is my thirty three seat number.
Pouch से निकालें और इस तरह सर के ऊपर से पहनें।
हा, त्याच्यामध्ये हवा भर.
अब स्ट्रैप।
विंग्ज ओपन केल्या. टर्न मारला ना आता अख्खं दिवस बघ, अख्खं दिवस कसिनो आतमध्ये जाते.
आईला आलो आपण, झालो का लँड? आवाज नाही आला अजून. झालो झालो की नाही? आओ. अरे पाऊस पडतोय, पाऊस पाऊस. अरे आम्हाला न्यायला बस आले वाटतं. हो.
नमस्कार मित्रांनो, तर कोकणी म्हारक्यात चालला आहे गोव्याला. गोव्याला जाणं is not more important because गोव्याला जाणं is the basic, जाणं येणं चालूच असतं. बट आज मी चाललो आहे विमानाने गोव्याला, तर ही माझ्यासाठी first एक्सपिरियन्स आहे. तर जो ब्लॉग थोडा मोठा होईल, तर बघूया. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी कल्याणवरून घाटकोपरला आलो, घाटकोपरवरून एअरपोर्ट रोडला उतर उतरलो मेट्रोने आणि मेट्रोतून मग रिक्षा केली, मग रिक्षावरून डायरेक्ट एअरपोर्टला उतरलो. तर मग चला, let's begin the video.
Oh my god, what is this? This is आपली महाराष्ट्राची शान आहे. अ, आपली मग कोळीन दाखवली आहे अँड बुलेटवरती आपली मराठी मुलगी, इथे ढोल वाजवताना मराठी मुलगी. इन शॉर्ट इथे काय दाखवलं माहिती का, आपल्या अ, महाराष्ट्राची शान दाखवली, because this is in this is airport is in Maharashtra. So हे सर्व महाराष्ट्राच्या आन बान शान दाखवले. आणि आम्ही आता चाललो आहोत. Finally finally we are in international airport. Direct ऑटोने आपण डायरेक्ट first फ्लोअरला येऊ शकत नाही, पर्सनल किंवा कार फोर व्हीलरने येऊ शकतो. सो आम्ही मी रिक्षाने आलो होतो, तर ग्राउंड फ्लोअरवरती आता चालत आलो आहे first फ्लोअरला. And confusion is our front side, confusion he confusion है, सोल्युशन क्या पता नहीं, चला जाना कहा है पता नहीं. लास्ट टाइम ताईला सोडायला आलो होतो, जेव्हा ती यू एस एला जात होती तेव्हा, त्याच्यानंतर मी आता स्वतः आलेलो आहे. लय भारी वाटते, लय भारी वाटते. वाव, काय थर्माकोलचं बांधलंय मला वाटते, तेव्हाच ते एवढं डिझाईन वगैरे बनवले. जल्ला आतमध्ये घुसायला रस्ताच दाखवीत नाही झोपून. तुझ्या आयला फिर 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 फिरतोय, त्याला काय समजत नाही. बट आपलं काय इंट्रोवर्ट नाही, आपण एक्स्ट्रोवर्ट आहे. सो मी तिथे विचारलं कोणाला तरी, हिंदी हो मराठी हो इंग्लिश हो, आपण को फरक नाही पडता, आपण आपल्या मातृभाषेत विचारायचं. तशाच प्रकारे मी विचारलं तर तो बोलतोय की इकडे एंट्री करण्यासाठी खूप सारे गेट आहेत, I think so सात आहेत. Cristiano Ronaldo shoe. So मी तो जसं मी त्याला विचारलं तो म्हणा कोणत्याही गेटने.
तर विदाऊट बोर्डिंग पास आपण आतमध्ये एंट्री करू शकत नाही. तर बाहेर अशा ए टी एमसारख्या मशीन आहेत, त्याच्यावरती आपला एक पी एन आर नंबर असतो जो की तिकीट काढतो त्यावेळी मिळतो आपल्याला. तो आपण टाकला की सर्व डिटेल टाक डिटेल आपले येते, मग आपल्या बोर्डिंग पास निघतात. तर बोर्डिंग पास केल्याच्यानंतर आतमध्ये मग entry.
Now finally boarding pass वगैरे चेकअप करून आम्ही आता एंटर केलं आतमध्ये. First बिझनेस क्लास, हो आमचा फ बिझनेस क्लास नाही, फर्स्ट क्लास आहे. अरे first class and business class म्हणजे माझा सुद्धा इथेच आहे, बट मी इकडे नाही जात सध्या, तिकडे इकॉनॉमी क्लासमध्ये जाऊन येतो. <laughs> Just kidding guys. Hello guys, finally मी पोचलो आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट. काय झालं समजत नाही आता कुठे काय करायचं आहे. Do you want Kurkure?
मी पहिल्यांदा विमानाने प्रवास करतोय, तर आपल्याला काय त्यातलं माहीत नव्हतं. तर ज्या आपल्या ट्रॉली बॅग असतात मोठ्या, ज्या की आपल्यासोबत कॅरी नाही करत आपण, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू काय असल्या नाही पाहिजेत. तर माझा चार्जर त्याच्यामध्ये होता, तर मग तिथे मला चार्जर काढावा लागला. त्याच्यानंतर मग त्या सबमिट केल्या.
Okay fine.
Finally आम्ही त्यांच्याकडे बॅगा सबमिट करत आहोत. पर पर्सन सेवन के जी असं काहीतरी लिमिट आहे. तर त्याच्यासाठी पण आपल्या बोर्डिंग पास तर सगळीकडे लागतं. मग बोर्डिंग पास थ्रू ते आपले स्टिकर वगैरे बनवतात, मग त्याच्यानंतर ते बॅगवरती चिपकवतात. ते पुढे ते तुम्ही पुढे बघालच. तोपर्यंत त्याने त्यांनी सांगितलं की विथ बोर्डिंग पास तुम्हाला I D proof पण लागेल. सो इंडियामध्ये बेसिक तर आधार कार्ड आहे, जे काय जसं तुमच्याकडे असेल ते सबमिट करायला लागेल. तिथे सबमिट करायला म्हणजे त्यांचा शो करायला लागेल. त्याच्यानंतर मग ते स्टिकर वगैरे चिपकवतात पी एन आर थ्रू काढून. मग त्याच्यानंतर मग त्या आम्ही बॅगा सबमिट केल्या. आणि त्याच्यामध्ये अजून एक आहे की त्याच्यामध्ये आपण इलेक्ट्रिक वस्तू देऊ शकत नाही, because त्या आपटा आपटं जाणार ना, not more but थोडं थोडं आपटं जाणार, त्याच्यामुळे काय डॅमेज होऊ शकतो. तर ते सांगतात आधीच की इलेक्ट्रॉनिक वस्तू काय त्याच्यामध्ये नसल्या पाहिजेत. त्याच्यानंतर मग सबमिट करून आम्ही निघालो, एकदम फ्री झालो.
तिथे काहीतरी बघण्यायोग्य आहे, सो मी तिथे आलो आहे. बघूया काय आहे, काय बनवलं आहे, काय आहे, काय आहे. आतमध्ये जाऊ शकतो का? I don't know, but me definitely जाण्याचा प्रयत्न करणार, कारण का हम किसी से डरते नाही आहे. सो कोणी जात नाही, बट मला वाटतं की आपण ह्यामध्ये जाऊ शकतो. सो let see, ह्याच्यामध्ये जाऊ शकतो का आपण? जावा ना, thank you.
सो आपण इंट्रोवर्ट नाही, एक्स्ट्रोवर्ट आहे. सो आपण आलो आतमध्ये. ओ क्रेझी क्रेझी, खतरनाक यार. कुठे अरे गायब झालो मी? हां सॉरी. खूप छान वाटतंय सगळीकडे कोकणी म्हारक्या, खूप छान वाटतंय. And this is international airport Chhatrapati Shivaji Maharaj. जिथे बघू तिकडे कोकणी म्हारक्या, कोकणी म्हारक्या, खतरनाक, क्रेझी क्रेझी फील होते. वेळ झाली आहे खूप मुद्दाम. हे काय रे, चक्कू सिरी क्या करना है? अच्छा हां हां हां, प्लीज डिस्पोज सिक्युरिटी रिस्ट्रिक्शन्स, म्हणजे ते जे काय आपले नाही अलाउड असतं. अरे खोबऱ्याची वाटी पण अलाउड नाही आहे. अरे यार काय गंमत आहे, खोबऱ्याची वाटी अलाउड नाही आहे. हे बघा, हे सर्व अलाउड नाही आहे. आणि कोक ऑइला आईचा गो, हे बघा गन वगैरे, क्रेझी यार, खतरनाक. माझ्याकडे काय आहे ऑइल, हे बघा, मग इकडून समोरून दाखवतो ना, असं काय नाही समोरून इकडून वगैरे काय माझ्याकडे काय नाही डिस्पोज करणार का. तर अरे यार तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं की त्याच्या आता मुली आल्या आपल्यासमोर, त्यांच्याशी मी मराठीत बोललो, कारण मला असं वाटलं पण नाही मराठी असेल हिंदी असेल, I don't care, English तर लांबची बात आहे, मी डायरेक्ट मराठीतच बोललो. तर ती मराठीतच बोलली ना I think काहीतरी, हां जाऊ शकता असं काही समथिंग समथिंग. तर अरे मला दोघं शोध दोघं मित्र शोधत असतील, कारण का मी त्यांना न सांगता इकडे आलोय, फिरतो इकडे. आणि मी एरोप्लेनला मोडला टाकला आहे मोबाईल, because charging खूप प्रॉब्लेम होतो. आता दोघं जण मला शोधत असतील ना. अबे साला कुठनं आलो तुम्ही, सर्व भूलभुलैया आहे साला, वरती तर सेम तसंच आहे सगळीकडे. सिरियसली कुठून आलो तुम्ही? हां हां आलो आलो आलो, <laughs> क्रेझी सीन, आलो आलो. जस्ट देखा भाई, I love Mumbai, माझी Mumbai with I love Mumbai. तो जो डिफेंडरवाला होता ना, म्हणजे जो I think ती सेल करण्यासाठी होती, कारण का मी जे कोणाला तरी बघितलं की तो त्यांना two litre petrol diesel वाटे वाटे असं काहीतरी बोललो होता. सो मी त्यांच्याशी बोललो असतो की मराठीत बोललो असतो मुद्दाम, because आहे ना मला ना जेव्हा जिथे मराठी चालत नाही, म्हणजे चालत नाही असं नाही भाई, हां मराठी सगळीकडे चालते, बट जिथे अनदर लँग्वेज चालू असते ना तिथे मला मराठीत बोलणं ना भाई उत्स्फूर्त, म्हणजे मला जाम मजा येते. सो मी तिथे बोलणार होतो, बट आता you know oh my god Harley Davidson भाई क्रेझी लुक यार. आता इकडे पण भाई इथे सर्व विकायला बसलेत यार. मला अगोदर माहीत असतं तर मी गाडी घेतलीच नसती, हीच गाडी घेतली असती. काय बोलतो विनोद, अगोदर माहीत असतं तर आपली घेतलीच नसती आपण गाडी. क्रेझी यार, हार्ली डेव्हिडसन क्रेझी. ही विकण्यासाठी असेल आणि मी त्यांना विकणं विचारणार आहे, because आम्ही डिफेंडरसाठी तर नाही विचारलं मी. I can also take photo by seat on this bike Harley Davidson.
तर फायनली जसं मी तुम्हाला बोललो तसं मी करून दाखवत आहे. तर त्यांना मी विचारलं, मराठीतच विचारलं, फोटो काढू शकतो का? तर ते हां म्हणाले. मग थोडंसं फील घेतलं Harley Davidson. So this is Harley Davidson.
action दे थोडा, Video चालू आहे.
फायनली मी त्यांना विचारलंच, because आता हार्डली डेव्हिल्सवरती बसलो होतो मी, तर डिफेंडरवाल्यांना विचारू नाही शकलो because विनोद पुढे पुढे जातोय. सो परत तो बोलतोय की यार चल चल, because माझ्या काय टेन्शन घेत नाही. विनोद बोलतो यार चल लेट होईल वगैरे वगैरे. सो मी त्याला विचारलं फायनली की हां बोल ना. ओ काय वट वरच्या गावात, अरे अरे हा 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 रनवे रनवे ओके. आईच्या गावात आणि बाराच्या भावात आता आपण चाललोय रनवे इकडे. आपण तर काय ओ क्रेझी लुक. हो इंडियाचा फ्लॅग दिसला आपल्या प्लेनवरती, जाम खुश झालं. देशप्रेम अप्रतिम, राष्ट्रप्रेम अप्रतिम, no doubt. I can die also. No no I will no first die, I will first kill, then last stage I will die also. आपण या मुलींशी मजा मस्ती करूया जरा. हे काय करते हे आयला पळाली र, काय रो रो ए बाबू काय आला काय रे बाबू, मारू मारून पळाली तुला? होय म्हणतोय मारून पळाली. हा मी तिला घेऊन येतो. हा अरे मराठी कन्या इकडे कुठे आल्या? मराठी कन्या कुठे गेल्या म्हणजे साला मराठी म्हणजे आपण मुंबईमध्ये आहोत. विषय आईच्या गावात आतमध्ये स्वप्न सुंदरी आहे ती बघा, क्रेझी <laughs> क्रेझी ना, स्वप्न सुंदरी होती. पण माझ्या दिलाची स्वप्न सुंदरी नव्हती ती, कोणाच्या तरी दुसऱ्याची स्वप्न सुंदरी होती. आपण फायनली आलो आहे. मागाशी आपण हार्डी लेवलवरती बसलो होतो, आता डिफेंडरवरती ट्राय मारूया का? But we can't because crazy. खतरनाक कार आहे, खतरनाक कार, क्रेझी यार. It's called बाप गाड़ी. फॉर्च्यूनर भी इसके सामने कुछ नहीं. इसकी एक गाड़ी के प्राइस में चार फॉर्च्यूनर आ जाएंगे. <laughs> चार फॉर्च्युनर. इथून एंट्री आहे गोवा काय दाबोलीम, हां हां ते याचं नाव आहे, एअरपोर्टचं नाव आहे. आमची ही flight आहे आणि हा गेट जातो तिकडे रस्ता, आणि ती आपली flight लागली I think ready. नाव आम्ही आता गेटमधून एंटर झालो, जसं की तुम्हाला आता दाखवलं मागे, आम्हाला सांगितलं आता जाऊ दिलं तर. तर खतरनाक क्रेझी सनसेट वगैरे आईच्या गावात. म्हणजे आता मी जर स्टुडिओ करतो माझ्या आतून एकदम फील मी फील करतो. I don't care की भाई सामन्याला काय बोलेल, बट यार seriously crazy view. This is not very big moment for me, but for लाईफमध्ये first टाइम प्लेनने जातो ना, त्याच्यामुळे हे असं आहे. तर बघूया, let's see.
And we ask you to remain seated with your seat
मला इंग्लिशमध्ये सांगतायत मोबाईल यूज करू नका, ते मला माहीत नाही. Where is thirty three? Oh my god, this is my thirty three seat number window. Oh my god, crazy crazy moment for me. अशा प्रकारे मी आता आलो आहे सीटवरती. पण मला तुम्हाला एक सांगायचं की साला बारकी आहे, बारीक, सॉरी बारी ती बारकी आहे, ह्याच्यातनं काय मासा दिसणार आहे तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघूया, दिसतंय इकडे.
तिने सांगितलं इव्हॅक्युएट, इव्हॅक्युएट, इव्हॅक्युएट. जेव्हा आम्ही तीन वेळा सांगणार तेव्हा समजायचं, आपल्याला समजायचं की एमर्जन्सी सिच्युएशन आहे. आणि मग त्याने पुढे प्रोसिजर सांगितली की ते मग कसं काय करायचं आहे, त्याच्यानंतर एक्झिट करायचं.
पाउच से निकालें और इस तरह सर के ऊपर से पहनें।
हा, त्याच्यामध्ये हवा भरायची.
अब स्ट्रैप को सामने से बकल में डालें और एडजस्ट करें।
हे आपल्या माझ्या पप्पांनी दिलं होतं माझ्या लहानपणी.
हो बरोबर, तेच.
रक्षा जैकेट को फुलाने के लिए लाल टैब्स या टैब को
नाही, ते एरोप्लेनमध्ये कामाला होते ना.
हा, तेव्हा.
हां, अजूनही आहे माझ्या.
ऐसे खींचें और अधिक फुलाने के लिए इन लाल नलियों या नली से हवा भरें।
हा.
ध्यान रखें कि द्वार के बाहर निकलने से बिल्कुल पहले आप रक्षा जैकेट में हवा भर लें। यदि आप ओवरविंग द्वार से बाहर निकल रहे हैं तो रक्षा जैकेट में हवा बाहर निकलने के बाद ही भरें। अगर विमान में स्लाइड्स या स्लाइड राफ्ट्स लगे हैं तो बाहर निकलते ही आप निकटतम राफ्ट पर चढ़ जाएं।
मला हाय केलं तिनं.
विमान कर्मी दल की।
जय श्रीराम, जय बजरंगबली. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. विंग आपल्याला परफेक्ट दिसत नाही आहे. तो बघा तिकडे सुद्धा एअर इंडिगोचा, सॉरी एअर इंडिया नाही, इंडिगोचा विमान टेक ऑफ करतोय, सॉरी हां टेक ऑफच करतोय आणि आम्ही सुद्धा टेक ऑफ करतोय. बघूया पहिला कोणचा जातो. आम्ही शर्यत लावली आता. त्यांनी सांगितलं होतं की लाईट्स हे होणार थोडं डीम अँड ऑल. सो झालेत. आता आपण I think रनवेला आलो एकदम परफेक्ट. तिकडून विस्ताराचं सुद्धा आलं आहे.
वरचा पेटव ना कोणता?
हो, काय व्ह्यू आहे यार, क्रेझी व्ह्यू.
हा, सेंटरचा हा तो पेटव तुला, त्या बाजूचा पेटव. हा, बाय.
सूर्यदेव आहेत. ओ my God, आपल्या मागे बघ कशी लाईन लागली, खतरनाक.
तरी पण मनगरची व लाईन लागली वाटतं तिथे.
हां
बघा, जसं की तुम्ही आता बघताय तर वन बाय वन एका मागोमागे कशी लाईन लागली, म्हणजे सिस्टम असते, जर एक लँड होणार तर एक टेक ऑफ घेणार, एक लँड होणार तर एक टेक ऑफ घेणार.
हा,
आता जसं की बोलले विस्ताराचं लँड झालं, त्याच्यानंतर मग आज आता आमचं एक टेक ऑफ घेणार.
रोहित, इकडून बघ, इकडून बघ.
तर अशा प्रकारे सिस्टम असते, त्या प्रकारे चाललं आहे हे सर्व.
Look from here.
तर अशा प्रकारे आपल्या कॅप्टनने अनाऊन्समेंट केली आहे की now we are ready ready for take off. आणि आता आपण टेक ऑफ करणार. खूप वाट बघितली आपण. एक लँड होतं आहे, दोन टेक ऑफ होत आहेत, एक लँड होतं आहे, दोन टेक ऑफ होत आहे, असं खूप सारे लँड टेक ऑफ झाले.
Lisa prayer कर.
त्याच्यानंतर फायनल आता आपण रनवेला लागलो आहे.
जेव्हा विमानाच्या टायरांनी जमीन सोडली तेव्हा कसं फील झालं माहिती का? जेव्हा मेल्यामध्ये किंवा जत्रेमध्ये नाही का ते ड्रॅगन असतात आकाश पाळण्यासारखे, त्या प्रकारे ड्रॅगनमध्ये कसं पोटात गोळा येतो वरून खाली येताना किंवा खालतून असं वरती येताना, त्या प्रकारचं फील झालं. जाम मजा आली मला. विनोद तर घाबरला होता जाम, बोलला मला नंतर, बट मला जाम मजा आली. मी बोलतो हे असंच चालू राहिलं पाहिजे ते. बट नंतर एका स्टेपवरती गेल्याच्यानंतर ते स्टेबल झालं ना, त्याच्यानंतर मग नॉर्मल. त्याच्यानंतर तुम्ही बघाल ना पुढे तर
अजून हवेत नाही गेलो आपण, आपल्याला कळेल.
अजूनही आपण स्पीड पकडतोच आहे. टायर जमिनीवरती, हा टायर घेतले वरती. विंग बघा, विंग. ओ गावात त्या ड्रॅगन सारखं फील झालं, ड्रॅगन सारखं फील झालं, ड्रॅगन सारखं.
Finally we are in the sky. तर अशा प्रकारे आता हे मुंबईचा व्ह्यू आहे. मुंबईला बाय बाय करताना ही चौपाटी आहे आणि चौपाटीच्या आतमध्ये आहेत ना, एकदम आतमध्ये बघा ह्या काय बोलतात त्याला, ते वाले आहेत. आणि त्याच्या पुढे ऑइल मिल कशा असतात त्या प्रकारे आहेत बघा. त्या बघा तीन चार दिसतात आता. आपण आता पहिल्या स्टेपवरती आहोत. ह्याच्यानंतर पुढे मग अजून परत एक वरती जाणार, त्याच्यानंतर परत स्टेबल होणार, परत वरती येणार, परत स्टेबल होणार, असं स्टेप चालूच असणार आहे. जेव्हा ती वरती यायची स्टेप येते ना तेव्हा लय मजा येते, सगळं पोटात गोळा येतो ना, जाम मजा येते.
अरे सूर्याची मुवमेंट बघा यार, अरे क्रेझी यार.
वर आहे.
अरे ना आता तर तो सूर्य वरती आला, अगोदर तो सूर्य खालती होता.
हो हो.
आता आम्ही स्टेबल झालोय, सूर्यदेव आपल्या समोर आहेत.
You want to come?
आम्ही पूर्ण प्लॅनच केला होता की आम्हाला सनसेट बघायचा आणि त्या साईड राईट साईडचीच सीट बुक केलं होतं आम्ही. तर अशा प्रकारे ज्यासाठी बुक केला होता त्या प्रकारचं आम्ही दृश्य बघतोय. एवढं ऑसम दृश्य दिसतंय ना की जसं मूवीमध्ये दाखवतो ना तसंच यार, खूप भारी वाटलं मला. म्हणजे पैसा गेला बट एन्जॉयमेंट केली. तर अशा प्रकारे वरतून स्काय व्ह्यू दिसत होतं आणि सनसेट, तर खूप मजा आली.
ते ओपन केले, विंग्स ओपन केले, चाकं पण खाली काढले. टर्न मारला ना आता अख्खं दिल बघ, बघ अख्खं दिले बघ, टर्न मारला. लँडिंग गिअर पण खाली काढला बघ, ओपन केला ना.
हा ते बघा तिकडे ओपन. हा
हा, लँडिंग गिअर पण खाली काढला बघ त्याने. केलं तर जास्त वेळ लागतो थोडाफार तसला त्याला काही द्यायचं नाही, कारण आपण एका साईडला असणार. कसला टर्न मारला बापरे. ते ते येतील कसिनो वाटलं दी जात आहे. त्यापुढे ते मांडवी रिव्हरच्या वरचा ब्रिज, वा वा वा. ठीक आहे का तुला ठीक आहे? हा, तुला तू यात मोबाईल मधनं बघितला का? <laughs> आम्ही तुमच्या मोबाईल मध्ये बघतो. हा, मांडवी रिव्हर. आता पुढे तुम्हाला ते कसिनो दिसेल.
आईला आलो आपण, झालो का लँड? आवाज नाही आला अजून. झालो झालो की नाही? हो फायनली झालो झालो झालं. अरे हे बघा बैलगाडी को कोकणातल्या रस्त्याची. कसला ब्रेक मारतला नाही त्यासाठी. हे बघा सर्व ते विंग ओपन झालेत पूर्ण. चला पैसे संपलं. हां मजा आली मला बाई. ते ड्रॅगनमध्ये बसल्यासारखं वाटलं मला. पाऊस सुद्धा पडून गेलेला आहे, वरच्यावर काय कळलं नाही. अरे पाऊस पडतोय, पाऊस.
पाऊस अरे आम्हाला न्यायला बस आले वाटतं. हो हो हो, बस न्यायला आम्हाला. फायनली माझी इच्छा होती की मी असं ऑन वे ऑन रोडवरती उतरावं आणि मी उतरलो फायनली. हे आपलं प्लेन आहे, प्लेन आहे आपल्या व्हिडिओ.
माय झाया मला म्हणतो व्हिडिओ काढू नको. मग काय बसमध्ये गेलो आणि बोललो आत्ता काय करशील, आत्ता तर मी व्हिडिओ काढणारच. आणि जसा बसचा दरवाजा बंद झाला तशा दिल्या दोन चार शिव्या पेटून त्याला. आणि दोन चार शिव्या देण्यापर्यंत ड्रायव्हर म्हणतोय चला पैसे संपलं उतरा. त्याच्या आयला मग काय बोलणार. तितक्यात फॉरेनर दिसला. तर फॉरेनर म्हणतो अरे माझी पांढऱ्या पो केसावाली पोरगी बघितलीस काय? तो बोलला मी तुझ्या पांढऱ्या केसावाल्या पोरगीला बघायला नव्हतो आलो, मी गोवा बघायला आलो आहे. तर अजून पुढे गेलो तर बघतोय तर ही पोरगी इथं उड्या मारत होती. तर बोललो तिच्याशी बोलण्यात काय अर्थ नाही, तर तिच्या मम्माला विचारूया. तर तिच्या मम्माला विचारलं काय झालं, तर म्हणते हा विमान घरात घेऊन चल. आता काय बोलणार या पोरीला. अजून पुढे आलो तर बघतो ही नुसती जन्माची गर्दी. मी म्हटलं त्या पोरीने विमान घेतलं का काय? तर बघतोय तर ह्यांना कोणाला तरी विचारलं तर म्हणतात नाही आपल्या बॅगा घ्यायच्यात ना त्या. तर नंतर आठवलं अरे हां अरे मी तर असाच बाहेर आलोय, माझी बॅग नाही माझ्यासोबत. मग तेव्हा इथे कळलं की आपल्या बॅगा ह्या अशा ढकलून देतात. मग त्या हळूहळू घसरगुंडीवरून येतात, मग आपली बॅग शोधायची आणि उचलून घेऊन जायचं. मग तिथे अजून एक माझ्या मनात प्रश्न आला, बोललो हे दुसऱ्याचीच बॅग घेऊन गेलो तर मी. तर तिथे एकाला विचारलं तो म्हणतो नाही नाही कॅमेरा लावलेले आहेत. बाहेर येऊन बघतोय तर काय बंटी कधीचा वाट बघतोय. तर त्याच्या डिस्प्लेला बघितलं तर बबलू ब्रोला सिक्स्टीन कॉल लावली होती. किती? सिक्स्टीन. कारण आपली फ्लाईट डिले झाली होती आणि कॉल लागत नव्हता, त्याच्यामुळे तो कॉलवर कॉल करत होता आणि आपल्याला काय कॉल लागत नव्हता. त्याने अशी गाणी लावली होती की मला माझीवालीची आठवण आली. मग बोललो काय परत फ्लाईट घेऊन परत मुंबईला जाऊ का? मग नंतर आठवलं मुंबईला का जाऊ, माझीवाली तर एक्झिस्ट नाही करत, मुंबई असो का गोवा. चला बोललो मग आता काय. तर हा प्रवास इथपर्यंतच. ह्याच्यानंतरचे पुढचे गोव्याचे ब्लॉग येतील, सो ते सुद्धा बघा. तर भेटूया त्या ब्लॉगमध्ये. Bye bye.